नमस्कार मित्रांनो, मी कमलेश पवार, KRP YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आत्तापर्यंत माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा. आवडलं तर तुम्हाला लाईक करा आणि तुम्हाला आवडलं तर तुम्ही इतरांना देखील लगेच शेअर करा. मित्रांनो, आज अतिशय महत्त्वाचा विषय आहे. अनेक महत्त्वाचे विषय हे महाभारतातनं आपल्या समोर आलेले आहेत. मित्रांनो, अनेक गोष्टी महाभारतामध्ये घडलेल्या आहेत. अनेक मोटिवेशनल, अनेक प्रेरणादायी गोष्टी जे झालेल्या आहेत ह्या महाभारताच्या रणांगणामध्ये झालेल्या आहेत मित्रांनो, श्रीकृष्णासमोर झालेले आहेत. तर अशीच एक अतिशय महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे आणि नक्की तुम्ही शेवटपर्यंत ही गोष्ट ऐकली पाहिली तर तुम्हाला नक्की लक्षात येऊ शकेल. मित्रांनो, महाभारतातले महत्त्वाचे पार्ट म्हणजे श्रीकृष्ण, अर्जुन आणि दुर्योधन. मित्रांनो, कौरव आणि पांडवांमध्ये युद्ध होणार असतं. युद्धाची तयारी सुरू झालेली असते आणि युद्धाच्या तयारीचाच एक भाग म्हणून श्रीकृष्णाला भेटण्यासाठी दुर्योधन आणि अर्जुन हे भेटायला जाणार असतात. मग मित्रांनो, श्रीकृष्ण झोपलेले असतात. दुर्योधन श्रीकृष्णाला भेटण्यासाठी जाऊन श्रीकृष्णाच्या डोक्याच्या साईडला बसलेले बसतो जाऊन आणि श्रीकृष्णाला जाग येईपर्यंत त्यांना उठवता येत नव्हतं किंवा त्यांना जागं करणं योग्य नव्हतं. म्हणून दुर्योधन श्रीकृष्णाच्या उशाजवळ, डोक्याजवळ शांत बसून होता. त्यानंतर मित्रांनो, अर्जुन त्या ठिकाणी भेटण्यासाठी येत असतो. आता दुर्योधन डोक्याच्या साईडला बसलेला, मग अर्जुन कुठं बसेल? तर अर्जुन श्रीकृष्णाच्या पायाच्या साईडला पायथ्याला बसून राहिला. जोपर्यंत भगवानाला जाग येत नाही तोपर्यंत त्यांना कोणीही उठवणार नसतं. शांतपणे दोघेही बसलेले असतात. नमस्कार करून ते दोघेही बसतात. मग मित्रांनो, श्रीकृष्णाला जाग येते. श्रीकृष्णाला जाग आल्यानंतर श्रीकृष्ण पहिल्यांदा श्रीकृष्णाची नजर किंवा दृष्टी कोणावर पडते तर अर्जुनावरती पडते मित्रांनो. मग श्रीकृष्ण अर्जुनाकडे बघून स्मितहास्य करतो आणि अर्जुन, कसं काय येणं केलास, येणं कसं काय केलास, तू कसं काय आलास? त्याच्यावरती अर्जुन नमस्कार करतो, परंतु तत्पूर्वी दुर्योधन लगेच मध्ये बोलतो अर्जुनाला, भगवान मी अगोदर आलेलो आहे तर माझा अधिकार आहे तुम्हाला मी काहीतरी मागण्याचा.
मग भगवान श्रीकृष्ण म्हणतात, नाही, पहिल्यांदा माझी नजर अर्जुनावरती गेलेली आहे, तर अर्जुनाने जे काय मागेल ते मी त्या अर्जुनाला देण्यासाठी तयार आहे. मग ठीक आहे म्हणतो दुर्योधन. मग श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतो, अर्जुन बोल, तू कसं काय येणं केलंस, तुला काय माझ्याकडनं मदत हवी आहे? त्यावर अर्जुन म्हणतो, आता युद्ध सुरू होणार आहे, युद्धाची तयारी झालेली आहे, आता त्या युद्धाकरिता मला तुमची गरज आहे. मग श्रीकृष्ण म्हणतो, मी स्वतः पाहिजे का माझी नारायणी सेना पाहिजे? मग दुर्योधनाच्या डोक्यामध्ये विषय चालतो, हा एकदा तर सोंगट्यामध्ये हरला होता आणि आता इथेही हरणार तो, इथेही श्रीकृष्णाला मागेल तो, वेडाच आहे तो. मग तेवढ्यात अर्जुन म्हणतो, मला भगवान प्रत्यक्षात तुम्ही पाहिजे. मग दुर्योधन हसतो, म्हणतो, हा तरी वेडाच आहे, हा तर वेडाच आहे, आता या हा हरणार, एकट्याला घेऊन काय करणार, मनातल्या मन म्हणतो आणि हसतो. मग तेवढ्यात त्यांचं बोलणं झालं. अर्जुन म्हणतो, भगवान प्रत्यक्षात तुम्ही माझ्यासोबत पाहिजेत. मग श्रीकृष्ण म्हणतो, ठीक आहे. मग आता मान वळवून दुर्योधनाकडे भगवान श्रीकृष्ण पाहतात आणि श्रीकृष्ण म्हणतात, दुर्योधन बोल, तुला काय पाहिजे? दुर्योधन तुला काय पाहिजे तू सांग. दुर्योधन हसत हसत म्हणतो, मला तुमची नारायणी सेना पाहिजे, मला तुमची नारायणी सेना पाहिजे. मग श्रीकृष्ण म्हणतात, ठीक आहे, दिली. श्रीकृष्ण प्रत्यक्षात अर्जुनाच्या सोबत जाणार, त्यांची नारायणी सेना जी आहे ती दुर्योधनाच्या सोबत जाणार. दुर्योधन खुश झाला आणि युद्धाची तयारी सुरू झाली. प्रत्यक्षात रणांगणामध्ये श्रीकृष्ण हे अर्जुनाचे सारथी झाले आणि युद्ध सुरू झालं. युद्धामध्ये मोठी सेना दुर्योधनाच्या बाजूने होती, तरी पण युद्ध घनघोर सुरू झालं. त्या घनघोर युद्धामध्ये अनेक सैनिक मृत्युमुखी पडले आणि त्याच्यामध्ये विजय कोणाचा झाला तर अर्जुनाचा झाला, पांडवांचा विजय झाला. म्हणून मित्रांनो, महाभारतापासून आपल्याला खूप काही शिकण्यासारखं आहे. म्हणून नेहमी आपण क्वालिटी निवडायची का Quantity निवडायची, म्हणजे गुणवत्ता निवडायचं का संख्या निवडायची, हे खूप महत्त्वाचं आहे. नुसतं संख्या आपण निवडून चालेल का? नाही, तर त्याच्यामध्ये गुणवत्ता पाहिजे. म्हणून आपण क्वांटिटीपेक्षा क्वालिटीला खूप महत्त्व दिलं पाहिजे, गुणवत्तेला खूप महत्त्व दिलं पाहिजे. आपल्या कामामध्ये जर गुणवत्ता असेल तर नक्की त्याचं कौतुक होऊ शकेल. तर मित्रांनो, या गोष्टीप्रमाणे आपण देखील सतत नियमित प्रत्येक ठिकाणी गुणवत्तेला खूप महत्त्व दिलं पाहिजे, असं या ठिकाणी मला आवर्जून तुम्हाला सांगावं असं वाटतं. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुम्ही इतरांना शेअर करा, स्वतः लाईक करा आणि सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.